अशी सुरेश अण्णासारखी किती जरी आली आणि किती जरी आणली तरी मनोजदादाचं एक इंच एक इंच सुद्धा महत्त्व कमी होणार नाही, कारण मनोजदादा ही मनोजदादा आहे. असे किती आले किती गेले फरक पडत नाही. मनोजदादाचं गेल्या चार वर्षापासून आंदोलन चालू आहे. आम्हाला कळतंय ज्यावेळेस अंतरवाली सराटीमध्ये लाठीचार्ज झाला आणि तारक मॅडम मॅडमवर गोळीबार झाला तेव्हा कळलं की बाबा अंतरवाली सराटी कुठं आहे. त्याच्या वयाच्या अगोदर विसाव्या वर्षापासून मनोजदादाचं समाजासाठी आंदोलन चालू आहेत. ही सुरेश धस आत्ताचे आहेत. सुदर्शनवर पोलीस कोठडीमध्ये निधन झालं, देशमुखचे संतोष देशमुखची हत्या झाली आणि त्याच्यानंतर ही सुरेश धस आत्ता समाजाच्या बाजूने आत्ता त्याने आलाय. त्याला कोण ओळखत होतं सुरेश धसला? आत्ता त्याने आला, आवाज उठवला, आम्ही त्याच्याबरोबर गेलो. परंतु आताच आमचे समाजरावजी म्हणले की ह्याच्या पुढं आंदोलनात जर सुरेश धस कुठं येऊन आंदोलनात आला त्याला कोण ओळखणार नाहीत, बोलणार नाहीत, बाजूला बस, कारण तुझी लायकी बाजूला आहे. तुला घेतलं होतं डोक्यावर सर्व समाजाने, सर्व जातीच्या लोकांनी, परंतु तुझ्या हातानं तुझी एम एस कमी करून घेतलेली आहे असं सर्व समाजाच्या लोकांना वाटतंय. मग आता त्याला कुणी करायला लावली, त्याचा बोलका धनी कोण, ती का बोलला, बावनकुळे संकट चार तास त्यांनी का बोलला, कशासाठी बोलला, का ह्यांना तू कर मारल्यावनी मी करतो रडल्यावनी, ही असं यांचं चाललेलं आहे. म्हणून आता समाज सुज्ञ झालेला आहे, समाजाला सर्व कळतंय किंवा आपल्यासाठी कोण लढतंय आणि आपण कोणासंगट जायचं ही समाजाला सर्व कळतंय. म्हणून समाज फक्त आणि फक्त एकच नेता, फक्त तो मनोजदादा जरांगे पाटील आहे. मराठा समाज आणि बौद्ध समाज, इतर समाज सर्व मनोजदादाबरोबर कायमस्वरूपी होते, आहेत आणि ह्याच्या पुढे सुद्धा राहणार आहेत, त्याच्यात कसलंही दुमत नाही.
सुरेश धस कधी आले या आंदोलनामध्ये किंवा मोर्चामध्ये कधी आले? हे गेल्या दोन ते तीन महिन्यात. गेल्या दोन अडीच वर्षापासून मनोज जरांगे पाटलांच्या बाजूने अख्खा महाराष्ट्र फिरतोय. कारण कुठला नेता कुठ आता मला एक सांगायचं आहे, आव्हाड साहेबांना सांगायचं आहे की तुमची जी सहानुभूती होती, शरद पवार साहेबांची सहानुभूती होती की ह्या वयात तुम्हाला अजित पवार सोडून गेले, ही सहानुभूती होती. उद्धव ठाकरेची सहानुभूती होती किंवा अनेक काय लोकांची सहानुभूती होती की तुम्हाला सोडून गेले गेले. तुमच्या सहानुभूत्या संपल्या मनोज जरांगे पाटलामुळे. तुम्ही मनोज जरांगे पाटलांचं असं महत्त्व कमी होईल असं काय त्याच्यात काडीचा सुद्धा अर्थ नाही. मनोज जरांगे पाटलाचं महत्त्व जे त्यांनी सामाजिक क्षेत्रात काम करायल्यापासून ते आतापर्यंत यापुढेही मनोज जरांगे पाटलाचं महत्त्व तेवढंच राहणार आहे. आणि कारण गोरगरीब जनतेच्या किंवा गोरगरीब पूर्ण बहुजन समाजाच्या मनामध्ये घर केलेला नेता म्हणजे मनोज जरांगे पाटील आहे. कोण स्टेटमेंट देतं मनोज जरांगे पाटलावर? खरं तर मी सांगतोय तुम्हाला, मी प्रामाणिकपणे सांगतोय, मनोज जरांगे पाटलावर बोलण्याएवढी ऐपत कोणाचीही नाही आता सध्या अख्ख्या देशात नाही. हा, मी तुम्ही महाराष्ट्रापुरतं बी मी बोलत नाही, अख्ख्या देशात मनोज जरांगे पाटलावर बोलण्या एवढा नेता मोठा कोणच नाही.
मनोज जरांगे पाटील मनोज जरांगे पाटील आहे ते सुरेश धस असतील, दोन महिन्यापूर्वी आलेले सुरेश धस आहे ते या आंदोलनामध्ये. ते ते बी आता मनोज जरांगे पाटलांचं नाव घेऊन त्यांनी लोकप्रियता मिळवलेली आहे. मनोज जरांगे पाटलांचं नाव घेतलं नसतं ना तर सुरेश धसला सुद्धा असं बाजूला केलं असतं लोकांनी. मनोज जरांगे पाटलांचं नाव घेतल्यामुळं आम्ही डोक्यावर घेतलं. मनोज जरांगे पाटलांनी सांगितलं की ही सुद्धा आपल्यासारखं सर्वसामान्य लोकांसाठी लढणारा नेता असं वाटत होतं त्यांना. पण कालच्या भेटीनंतर काय डोळ्याचं ऑपरेशन झालं, कोणाचं झालं तर धनाजी मुंडेचं झालं. धनाजी मुंडे डोळ्याचं ऑपरेशन झालं. आता तर दिसणार आहे का धनाजी मुंडेला या गरीब लोकांवर अन्याय झालेला? या गरीब लोकांवर अन्याय झालेला इतके दिवस दिसत नव्हतं, त्यांच्या डोळ्याचं ऑपरेशन झालं नव्हतं ना. आता डोळ्याचं ऑपरेशन झालंय धनाजी मुंडेला, आता तर दिसलं पाहिजे बाबा त्या सूर्यवंशाच्या कुटुंब कुटुंबावर अन्याय झालाय किंवा या देशमुख कुटुंबावर अन्याय झालाय. ही तर आता डोळं ऑपरेशन झाल्यानंतर धनाजी मुंडेनं बघितलं पाहिजे. ही सरळ सरळ लोकांची फसवणूक आहे. तू कर रडल्यासारखं मी करतो मारल्यासारखं, असं चालत नसते. ही दूधखुळी जनता नाही. या जनतेला सगळं कळतंय की बाबा कोण आपल्या बाजूने तळमळीनं लढतंय आणि कोण वरला दिखावा करतंय. की आता त्यांना खुश करण्यासाठी आता डायरेक्टच सुरेश धसला आता मागं जायला नको वाटायला लागलंय, कारण या दोन अडीच महिन्यात त्यांच्या आयुष्यात जेवढी लोकप्रियता मिळाली ना तेवढी या दोन अडीच महिन्यात मिळाली. तर आता आम्ही जरी त्या आंदोलना ठिकाणी गेलो तर सुरेश अण्णा आले, सुरेश अण्णा आले चर्चा व्हायची. पण आता इथून पुढे आंदोलनात येऊन जर कडाला जर कोपऱ्याला जर बसलो कुठं तर सुरेश अण्णाकडे बघणार सुद्धा नाही कोण, कारण तू गद्दारी केली. गद्दारीचा शिक्का कधी पुसू शकत नसते साहेब. गद्दारीचा शिक्का शिक्काच असते. ती गद्दारी के गद्दारी केली आहे त्याला आता कोण विचारणार ना. आंदोलनात मागच्या कडेला येऊन बसला किंवा पुढच्या कडेला येऊन बसला, सुरेश अण्णा कोण म्हणणार नाही. फक्त ह्यांची इमेज जी वाढली होती ती मनोज जरांगे पाटलामुळे वाढली. मराठा समाज एकदम सुज्ञ आहे, एकदम हुशार आहे. त्यांना सगळं कळतंय की कोण आपली फसवणूक केली आहे आणि दोन अडीच वर्षापासून आपल्यासाठी कोण लढतंय. मनोज जरांगे पाटलांनी स्वतःच्या अंगाची चाळणी करून घेतली आहे साहेब. त्यांनी स्वतःच्या घराच्या कुटुंबाचं राख रांगोळी केलेला माणूस आहे. आणि कुठं सुरेश अण्णा धस आलाय काल परवा दोन महिन्याखाली आंदोलन केलंय, लोकप्रियता मिळाली म्हणजे तुम्ही असं नाही. आणि सुरेश अण्णा बाजूला सरकले म्हणजे काही लढा थांबणार आहे का? लढा करणारे असे हजारो लाखो आंदोलक आहे ते. ही लढा चालूच राहणार आहे. संतोष देशमुखाला आणि मराठा समाजाला न्याय मिळाल्याशिवाय, ती सूर्यवंशी सूर्यवंशी कुटुंबाला न्याय मिळाल्याशिवाय मराठा समाज एक इंच सुद्धा मागे सरणार नाही. त्याचं कारण असं आहे की मराठा समाजानं आतापर्यंत आंदोलन भरपूर केले ते. हे सुरेश धस दोन महिन्याखाली आला म्हणून आंदोलन चालू झाले नाही ते. भरपूर आतापर्यंत आंदोलन झाले ते, ह्यापुढे बी आंदोलन चालू राहणार. आता जर अनाजी पंत आलाय, अनाजी पंताला त्याच्या खुर्चीच्या खाली असं जाळ उठला पाहिजे असं आंदोलन करू आपण.
शेवट सुरेश धस हे एका राजकीय पक्षाच्या वळचणीला बांधले गेलेले आमदार आहेत आणि मनोज जरांगे पाटील हे गोरगरिबांचं नेतृत्व आहे. ज्या माणसाकडे आज राहायला चार पत्र्यांचं घर आहे, ज्या माणसाच्या नावावर साधं बँक पासबुक सुद्धा नाही, कपडे झाले तर तो माणूस म्हणजे असा आहे. सुरेश धस शेवटी हे राजकीय, कारण की त्यांना महिन्याला तीन लाख रुपये पगार मिळतो दादा आमदाराला, प्लस मुंबईमध्ये आमदाराला राहायला निवास आहे. म्हणून दादा जरांगेंना काय आहे, बिचारा पत्र्याच्या घरात राहतो, सर्वसामान्य तो आवाज उठवतोय, हे लक्षात घ्या. म्हणून दादा जरांगे पाटला इथून पुढं उलट महत्व हे वाढत जाणार आहे. सुरेश धस हे उचलले कुठं तुम्हाला सांगतो, संतोष देशमुख यांची जी एक दुर्दैवी निकृणपणे हत्या जी झाली आणि त्यात मनोज दादांचा एक आजारपण असेल, ह्या गोष्टी फक्त इथं पावल्या. आणि सुरेश धस हे आज विधिमंडळाचे आमदार आहेत, हे कुठले पक्षाचे आमदार, जे सत्ताधारी आमदार आहेत, त्यांनी तो मुद्दा उचललाय म्हणून फक्त आज आम्ही त्यांच्या पाठीमागे आहे, आमचा त्यांना सपोर्ट आहे. पण ते जर असे जर नाटकं करत असतील, ह्याला जाऊन भेट त्याला जाऊन भेट, मध्ये त्यांनी त्या परभणीचं पण प्रकरण त्यांनी मिटवायला बघितलं, सोमनाथ सूर्यवंशीचं, अहो त्याची हत्या झाली साहेब, त्या गरीबाचं पोरग पोलीस कस्टडीत मेलेलं आहे आणि तुम्ही म्हणता की माणुसकीच्या दृष्टीने त्याला सोडून द्या. तुमचं पोरग मला तुम्ही म्हणाल म्हणाल का असं माणुसकीच्या दृष्टीने सोडून द्या? असं नसतं साहेब. शेवट मनोज जरांगे पाटील मनोज जरांगे पाटील आहेत, गोरगरिबांचा आवाज आहे, जनतेचा त्यांच्यावर तो विश्वास आहे. त्या माणसानं आम्हाला साहेब आमच्या आहेत, आज मी एवढी बेस वगैरे केली, वय वर्ष आज माझं तीस आहे. आमच्या बापाच्या म्हणजे आमच्या पंजोबाला सुद्धा माहित नाही की आमच्या कुणबीची नोंद काय आहे, पण त्या जरांगे पाटलामुळे कुणबीची नोंद मिळाली साहेब. हे लक्षात घ्या, गोरगरिबांचा आवाज हे मनोज जरांगे पाटील. असे सुरेश धस येऊ दे नाहीतर अजून दोनशे तीन आमदार येऊ दे साहेब, आम्ही त्यांना गिनत नाही. मनोज जरांगे पाटील सर्वसामान्यांचं लेकरू, सर्वसामान्यांसाठी ते आवाज उठवणार व्यक्ती आहे. सदैव सकल मराठा समाज हा त्यांच्या पाठीशी असणार आहे. हे कसं आहे साहेब, ह्यांचे जे हे शेवट राजकारणी लोक आहेत, मनभेद आणि मतभेद हे हे ह्यांच्यासाठी भाषा आहे. मला सांगा, शेजाऱ्यांना तुमचा बाण जर टोकरा साहेब, तुम्ही त्याला पिढ्यानपिढ्या बोलत नाही का? तर तू एक इंच माझा बाण टोकरला, तू माझ्या रानात आलाय म्हणून. अहो तुम्ही इकडे दुनियेचा भ्रष्टाचार करता साहेब, करोडोंचा भ्रष्टाचार तुमच्या नावावरती आहेत. तुम्ही मनभेद आणि मतभेद आम्हाला कुठं शिकवता साहेब? तुमची राजकारणी शाळा आम्हाला सगळ्यांना चांगली कळते साहेब. तुमची काय लायकी आहे ही सर्वसामान्य जनतेला शंभर टक्के माहिती असते साहेब. तुम्ही डोळ्याचं ऑपरेशन होऊ द्या नाहीतर काय तुम्ही काय आयसीयूत नव्हते साहेब, लक्षात घ्या. संतोष देशमुखांच्या बिचाराच्या अंगात सहा लिटर रक्त निघालं, दोन दोन लिटर काहीतरी रक्त निघालं. कसलं रक्त तर मार दिलेलं रक्त. तुमच्या तसं तुमच्या नाकात नाही रक्ताचा थेंब तरी पडू द्या, मग आम्ही म्हणू खरंच तुम्ही काहीतरी आहे साहेब. एसीत राहणार, सगळं करणार, दुनिया सगळी पाक तुमच्या सेवेला साहेब, चाकरी गोरगरिबांचं टॅक्सेस मध्ये तुम्ही तुमचं लाड करता साहेब, तीन तीन हजार महिन्याला पगार घेता साहेब, आणि तुम्हाला काय रोग आलाय काय? सरकार तुमचा पाक दवाखाना भरतं सगळं. तुम्हाला मध्ये कोरोना काळात तुम्ही बिल बिल जोडले साहेब, वीस वीस लाख पंचवीस लाख साहेब, गोरगरिबांना बेड मिळालं नसतं कोरोना काळात, ह्याने वीस वीस लाख काही बिलं भरले साहेब सरकारला. टॅक्स आम्ही भरतो साहेब, तीन लाख रुपये पगार यांनी घेतात, हे काय यांच्या बापाच्या पदरानं काय देत नाही साहेब. मी स्पष्ट बोलतो, हे माझा आज आक्रोश आहे साहेब, कळलं का? साडेचार म्हणजे साडेचार तास म्हणजे साहेब भरपूर झाले आणि ह्या भेटीत बरंच काही हे झालेलं आहे. आणि शेवट ते बावनकुळे साहेबांचे स्टेटमेंट येतं ना, ह्यांच्यात काय मिटतंय का आम्हाला बघायचं आहे. आणि बावनकुळे साहेब तुम्ही ह्याला जातीचा रंग देऊ नका साहेब, आम्ही खूप साधी माणसं आहे, आमचा माणूस गेला तुम्ही आम्ही आम्ही जातीभेद करतच नाही, माणूस आमचा गेला तुम्ही त्याला न्याय द्या. तुमचा जर गेला तर तरी आम्ही आक्रोश केला असता. समजा वंजारी बांधवाची जरी हत्या झाली असती मराठा बांधवाकडनं तर आम्ही म्हणलो असतो त्या बांधवाला न्याय द्या साहेब, शेवट त्याचं रक्त एक आहे. ज्यावेळेस आम्ही दवाखान्यात असतो साहेब गोरगरीब, त्यावेळेस आम्हाला रक्ताच्या ज्यावेळेस पिशव्या भरावं होतं त्यावेळेस आम्ही बघत नाही ह्याचं ब्लड कुठलं होतं आणि त्याचं ब्लड आणि त्याची जात कुठली साहेब. आम्ही साहेब खूप पुढे गेलेली माणसं आहे, गरीब आहोत.
मराठा समाज कोणाच्या मागे असतो?
मनोज दादा जरांगे पाटील यांच्या पाठीशी असणार आहे. अशी किती आयरी गैरी हौशे नवशे गवशे किती म्हणजे रोज ही पक्षाच्या दावणीला बांधलेले आहेत. हे कसं आहे, उठलं मावळलं, पण मनोज दादा जरांगे पाटील तसं नाही साहेब. तो माणूस शांततेत करतो सगळा कार्यक्रम आणि पुन्हा एकदा सकल मराठा समाज मुंबईला जाण्याची तयारी करतो.